उन्हात न वाळवता बटाटा वेफर्स बनवायचे कसे ते आज आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की बटाटा वेफर्स सुकल्यावर काळे पडतात किंवा तळल्यावर देखील ते लाल होतात, अशा अनेक बऱ्याच समस्या आपल्या पुढे येतात. तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. अगदी पांढरे शुभ्र आणि वर्ष ते 2 वर्ष अजिबात अळी किंवा जाळी येणार नाही असे बटाटा वेफर्स कसे बनवायचे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तळल्यावर देखील ते अजिबात लाल होणार नाही अशा प्रकारे पांढरे शुभ्र बटाटा वेफर्स बनवायचे कसे ते आज आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि तेजू विलेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बटाटे निवडत असताना अगदी पातळ सालीचे आपल्याला बटाटे निवडायचे आहेत. तेच बटाटे वेफरसाठी अगदी उचित असतात. आता हे बटाटे आपण घेताना आतून ते पिवळसर असतात आणि बाहेरून त्यांची साल अगदी नाजूक असते, म्हणजे अगदी थोडंसं नखाने रखरखलं ना तरीही ती साल निघते. अशा प्रकारे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. 1 ते 10 किलोपर्यंत तुम्ही कितीही बटाटे घेऊ शकता. सगळ्यांची प्रोसेस, सगळ्यांची कृती सारखीच असते. तर चला मग बटाट्यांची वरची साल काढूया आणि अशा प्रकारे एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे साल काढलेले बटाटे ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाटे काळे होणार नाही. आता एक अशा प्रकारे एक किसणी घेऊन घ्यायची आहे. जर तुम्हाला बटाटे वेफर्स मोठे पाहिजे असतील तर आडव्या पद्धतीने कापायचे आहेत आणि जर तुम्हाला अगदी मीडियम साईजचे गोलाकार बटाटे चिप्स पाहिजे असतील तर तुम्हाला अशा प्रकारे उभे कापायचे आहेत. पहिली स्टेप म्हणजे जेव्हा आपण बटाट्याची साल काढतो ना ते लगेच पाण्यामध्ये टाकायचे आहेत. दुसरी स्टेप म्हणजे आपण जेव्हाही बटाट्याचे चिप्स करतो ना किसणीने, ते किसणीचे बटाटा चिप्स करत असताना पाण्यामध्येच पडले पाहिजे, जेणेकरून चिप्स काळे पडणार नाही आणि लगेच त्यांचा स्टार्च जो आहे ना तो लगेच पाण्यामध्ये मिसळेल आणि चिप्सवरील स्टार्च कमी होईल. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण बटाट्यांचे चिप्स काढून घ्यायचे आहेत, करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे किसणी नसेल ना तर तुम्ही पातळ असे चाकूने किंवा विळीने कापले तरीही चालतील. बघा अशा प्रकारे मस्त मीडियम साईजचे आपण पातळ असे चिप्स करून घेतले आहेत आणि एका भांड्यामध्ये घेऊन ते स्वच्छ धुवून दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या भांड्यामध्ये आपल्याला हे चिप्स टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 वेळा ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून चिप्समधील पूर्ण स्टार्च निघेल आणि हीच प्रोसेस मेन आहे. जेव्हाही आपण चिप्समधील पूर्ण स्टार्च काढू ना तेव्हा हे चिप्स अतिशय पांढरे शुभ्र असतात आणि तळल्यावर देखील ते लाल होत नाही किंवा सुकल्यावर सुद्धा ते काळपट होत नाही. ही प्रोसेस मेन आहे, त्यामुळे 3 ते 4 वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने हे चिप्स धुवून घ्यायचे आहे. त्याच्यामधील जेवढाही एक्सेसिव्ह स्टार्च असेल ना तो स्टार्च काढून घ्यायचा आहे आणि मगच पुढची प्रोसेस करायची आहे.
तुम्ही बघू शकता, सर्वात आधी आपण ज्या भांड्यामध्ये चिप्स घेतले होते ना त्या भांड्यातील पाणी बघा किती ढगूळ झालं आहे, म्हणजेच त्यामध्ये पूर्ण स्टार्च निघून गेला आहे. आता जेमतेम जेवढाही उरलेला स्टार्च असेल ना तो स्टार्च परत आपल्या दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन हे चिप्स धुवून त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, म्हणजे चिप्सवरील उरलेला स्टार्च पूर्ण निघून जाईल. तुम्ही आता परत दोन स्टीलच्या भांड्यांमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढे क्वांटिटीचे चिप्स असतील ना त्याप्रमाणे तुम्हाला मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपला पूर्ण चिप्स जेवढे मावतील तेवढे टाकून द्यायचे आहेत. आता यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे तुरटी. तुरटी जर तुम्ही या चिप्समध्ये टाकली ना तर चिप्स मस्त रात्रभर भिजल्याने कडक होतात आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ते शिजवतो ना तेव्हा पांढरे शुभ्र येतात आणि एक्सेसिव्ह जेवढाही अजून उरलेला स्टार्च असेल तो पूर्ण निघून जातो. तर बघा, अगदी अर्धा अर्धा इंचाचे मी तुरटीचे खडे टाकून दिले आहेत आणि हे झाकून आपल्याला रात्रभर तसेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला एका मोठ्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी दणकवून उकळून घ्यायचं आहे. परत त्यामध्ये अगदी नखभर आपल्याला तुरटीचे खडे टाकायचे आहेत आणि पूर्ण विरघळून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच चवीपुरता मीठ टाकायचं आहे. जर तुमच्या चिप्सची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही चवीनुसार मीठ कमी जास्त करू शकतात. आता मीठ पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचं आहे, मिक्स करून द्यायचं आहे आणि पाणी उकळून घ्यायचं आहे. आता बघा, दुसरीकडे ज्या भांड्यांमध्ये आपण चिप्स ठेवले होते ना तुरटी टाकलेल्या पाण्यात, ते चिप्स मस्त असे कडक झालेले आहेत, अजिबात त्यामध्ये लवचिकपणा आलेला नाही. आता पाण्याबाहेर आपला पूर्ण चिप्स काढून घ्यायचे आहेत आणि हे चिप्स उकळत्या पाण्यामध्ये म्हणजेच मीठ टाकलेल्या उकळत्या पाण्यामध्ये हे चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. पाणी उकळतं असल्यामुळे अतिशय कटाक्षाने आणि काळजीपूर्वक हे चिप्स आपल्याला सोडायचे आहेत, जेणेकरून अंगावर किंवा हातावर हे गरम पाणी पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जेवढे मावतील तेवढे या भांड्यामध्ये आपल्याला चिप्स टाकून घ्यायचे आहेत आणि 80 ते 85% आपल्याला हे चिप्स शिजवून घ्यायचे आहेत. वेळेनुसार पाहिले तर बरोबर मीडियम गॅसच्या फ्लेमवर 15 मिनिटे हे बटाटे चिप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आणि जर आपल्याला वेळ जर लावता आली नाही तर अशा प्रकारे आपण चेक करू शकतो. अतिशय थोडेसे बटाटा चिप्स आपल्याला चमच्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, थोडेसे गार होऊ द्यायचे आहेत आणि मग चेक करायचे आहेत. बघा, एक चिप्सचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करायचा आहे. जर इझिली फोल्ड झाला की समजून घ्यायचे आपले बटाटे चिप्स अतिशय परफेक्ट रेडी झाले आहेत. आता दुसऱ्या पद्धतीने चेक करूया. एक चिप्स घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून नखाने आपल्याला हे बटाटा चिप्स दाबून घ्यायचं आहे. जर अशा प्रकारे छोटीशी चीर पडली तर समजून घ्यायचं बटाटा चिप्स अगदी परफेक्ट शिजलेले आहेत. डायरेक्टली मॅश व्हायला नको, तर 80 ते 85% आपल्याला बटाटा चिप्स शिजवायचे आहेत. आणि आता हे शिजवलेले बटाटे आपल्याला पाण्याबाहेर काढून घ्यायचे आहेत. बघा किती मस्त ट्रान्सफर आपला बटाटा चिप्स दिसतोय. आता हळूवारपणे आपल्याला हे बटाटे चिप्स बाहेर काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका परातीमध्ये मी एक चाळणी घेतली आहे आणि या चाळणीमध्ये हळूवारपणे आपल्याला हे बटाटे चिप्स काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून गरम पाणी निथळलं जाईल आणि पटकन चिप्स गार होतील. आता एका खाटेवर ओढणी किंवा साडी अंथरून घ्या आणि त्यावर अशा प्रकारे एक एक चिप्स आपल्याला ठेवत जायचं आहे. तर येथे मी सावलीमध्येच खाट टाकलेली आहे आणि त्यावर साडी टाकून घेतली आहे आणि सावलीमध्येच मी बटाटे चिप्स सुकवणार आहे. सावलीमध्ये किंवा थोड्याशा मोकळ्या हवेमध्ये किंवा फॅन लावून तुम्ही हे बटाटे चिप्स सुकवले ना तरीही चालेल. 2 दिवसामध्ये सावलीमध्ये बटाटा चिप्स छान सुकले जातात आणि तिसऱ्या दिवशी 1 तासासाठी अगदी कडक उन्हामध्ये हे बटाटे चिप्स सुकवायचे आहेत, जेणेकरून वर्ष ते 1.5 वर्ष अजिबात जाळी किंवा अळी लागणार नाही. म्हणून यासाठी ही स्टेप फॉलो करायची आहे. आणि एक मेन गोष्ट म्हणजे जेव्हाही आपण वाळवणीचा पदार्थ करतो, वाळवणीची रेसिपी बनवतो ना, तर मेच्या महिन्यामध्ये पूर्ण जेवढ्याही वाळवणीच्या रेसिपी असतील त्या पूर्णपणे आपल्या उन्हात टाकून घ्यायच्या आहेत आणि मगच डबा भरायचा आहे, जेणेकरून वर्ष ते 1.5 वर्ष अजिबात त्यांना जाळी किंवा अळी लागणार नाही. तर बघा 2 दिवसामध्ये आणि तिसऱ्या दिवशी थोडंसं ऊन दाखवल्याने आपले चिप्स छान पांढरे शुभ्र रेडी झाले आहेत. आता वेफर्स तळण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की त्यामध्ये हे चिप्स सोडायचे आणि बघा किती छान पांढरा शुभ्र आपला वेफर्स रेडी झालेला आहे. अशा प्रकारे जर वेफर्स आपण सावलीमध्ये बनवले ना तर तळताना ते तेल देखील जास्त पीत नाही आणि तेलकटसुद्धा होत नाही आणि पांढरे शुभ्र येतात. तर अशाच प्रकारे तुम्हीही चिप्स बनवा, वर्ष ते 1.5 वर्ष आरामात खा, अजिबात जाळी अळी लागणार नाही. फक्त काही ज्या स्टेप आहेत मी तुम्हाला सांगितल्या त्या फक्त फॉलो करा. तर बघा अशा प्रकारे आपले चिप्स छान कुरकुरीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे आपले कुरकुरीत वेफर्स रेडी झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कमेंट करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.